तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो दहिवडीमध्ये आणि दहिवडीमध्ये ओपनचं मैदान भरलेलं आहे महालक्ष्मी यात्रेनिमित्त. आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत आपण पाहणारच आहोत. आपल्यासोबत एक नाही पांगरीकरांचं लक्ष आहे, अल्ताफ मुलांनी आहेत. तर काय सांगता लक्षाविषयी थोडक्यात आता सांगा.
हे आमच्या आता नवीन खरेदी आहे.
हां.
औरंगाबाद मुन्नाबाई मुन्ना औरंगाबाद म्हणून देवाचे मालक आपले मुन्नाबाई त्यांच्या दावणी ते खरेदी आहे आपली.
हां. त्यांच्या दावणीची खरेदी आहे.
हां.
आज कोणासोबत पायरा आहे का?
आज आमचे मित्र ढवळ बापूराव लोखंडे यांचा बाहुले.
त्यांच्याबरोबर पायरा. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
माझं नाव कैलास जगताप पंधरे.
गाव कुठलं?
पंधरे.
पंधरे. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सोने.
सोने का? नाव काय म्हणलं?
नशीब.
नशीब. गाव कुठलं?
गाव मुळशी.
मुळशी. भरपूर लांबून आला.
हा, फाट्या चांगल्या आहेत, पळायला रान चांगले.
बरं बरं. आतापर्यंत किती मैदान केली?
मैदान बरीच केली. गट काढतो सेमीला टाकाटाकीमध्ये, आतापर्यंत मार खाल्लाय.
किती? चालतंय. आज पायरा कोणासोबत आहे?
पहिला इथलं रानांमधला गाजा.
चालतंय. नाव सांगा बैलाचं.
गुरु.
गुरु का? कुठून आलं?
सासवड गराडी.
सासवड गराडी. आज कोणासोबत आहे?
सोने.
सोने आहे का?
हो, तिथलाच आहे.
बरं बरं. आतापर्यंत किती मैदानात राहिलं?
आत्ता त्या दिवशी सासवडला मैदान झालं, त्यामध्ये 6 नंबरचा मानकरी.
हां. चालतंय. आज कोणासोबत आहे म्हणलं?
सोन्या.
सोने.
दैवाडीतलं सोन्या.
चालतंय. नाव सांगायचं होतं आपलं.
सागर शंकर रोंगे.
गाव कुठलं?
खर्डी, पंढरपूर.
बैलाचं नाव काय?
रावडी.
रावडी.
हां.
आज कोणासोबत आहे?
आज बलमा सोबत आहे.
कुठला?
माळशिरस.
चालतंय.
माळखांबी. माळखांबी.
माळखांबी का?
हां.
नाव सांगा हे.
तानाजी पाटोळे.
तानाजी पाटोळे. गाव कुठलं?
माळखांबी.
माळखांबी. बैलाचं नाव काय?
बलमा.
बलमा का? मित्रांनो, वाघमोडी वाडीकरांचा एक ना लक्ष सुद्धा आलाय मैदानात दहिवडीच्या. नाव सांगा बैलाचं.
बुलट.
बुलट. गाव कुठलं?
कारुंडे.
कारुंडे. आज कोणासोबत आहे?
कृष्णासोबत.
कुठला?
ही घरचीच गाड्या.
घरचीच गाडी का? हा कीच नाही का? चालतं. मित्रांनो, महाराष्ट्राचं पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं असा हा सोन्या आज दहिवडी मैदानात दाखल झाला.
कुठला?
सम्राट.
सम्राट. गाव कुठलं?
पिपरी.
पिपरी. मालकाचं नाव काय?
राघो बोदवले.
कोणासोबत आहेस?
शांताबाई बरोबर.
ही का शांताबाई? मित्रांनो, बैलाचं नाव बघा, शांताबाई आहे. मालकाचं नाव सांगा की.
युवराज पवार.
युवराज पवार.
यांचा शांताबाई.
नाव सांगा बैलाचं.
पाखरे.
पाखऱ्या. गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. आज कोणासोबत आहे?
वादळ सांगा.
वादळ संघ आहे का?
माळशिरस.
माळशिरसकरांचं वादळ. मालकांचं नाव काय? मामासाहेब देशमुख. वायर. गाव कुठलं? शारदा पाटील पुणेकरांची वायर. दहिवडी मैदानात दाखल.
तोंडलेकरांचा भारत.
तोंडलेकरांचा भारत. इकडं?
नवाशेठ दुधेबावी.
दुधीबावीकरांचा माद्या.
मात्या.
आणि पलीकडला?
नवाशेठ दुधेबावीकरांचा निशान.
निशान का? आज पायरं कोणासोबत आहेत?
आज निशान भारत पळणार आहे.
हां.
दुसरा बैल.
चालतंय. राननकरांचा सूर्या.
सूर्या.
पलीकडला मोठ्या मापाच दिसतोय पहिला.
पुऱ्या मापाचा आहे बैल, फायनल आहे.
होय.
अर्जुन.
अर्जुन. गाव कुठलं?
रानंद.
रानन. पलीकडला?
बाली.
बाली.
बाली बिनजोडचा बादशाह आहे.
हा पण तिथलाच आहे का, राननमधला का?
रानंद.
चालतंय.
पप्पू शेठ देशमुख, रानंद.
त्यांचा रबर का?
पुरंदर केसरी रबर.
जोकर 50 50.
सोन्या. गाव कुठलं? बिदाल.
बिदाल एक्सपोर्ट सोन्या.
नाव सांगाय.
जोकर 50 50.
जोकर 50-50 का? आणि पलीकडं? शिवा. सागर बोराटे.
बिदालकर यांचा माऊली.
माऊली.
कोण आलंय मैदानात?
अर्जुन.
साहेब विजय मधने यांचा सारखं.
विजय मदने यांचा सर्जा. गाव कुठलं?
पुरंदावडी. पुरंदावडी.
कुरुंदवडे. कुठं कुठं राहिलं आतापर्यंत?
2-4 मैदान राहिले.
बैल बरेच मोठ्या मापात दिसते हा.